नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने सौ नेहाताई मयूरशेठ निकम, शोभाताई तोडकर यांच्या वतीने आज हळदी कुंकू समारंभ आयोजित. नेहाताई मयूरशेठ निकम, शोभाताई तोडकर, संयोजक श्री दत्तनगर पवनचक्की मित्रमंडळ मयूरशेठ निकम युवा मंच यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू समारंभ आयोजित केला. त्या अनुषंगाने भागातील माता भगिनी यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये संगीत खुर्ची, खेळ पैठणीचा सर्वात जास्त उखाणे घेणाऱ्या असे विविध मनोरंजन खेळांचे आयोजन करून सर्व माता भगिनींना वाण देण्यात आले व उत्कृष्ट उखाणे यासाठी पैठणी देण्यात आली. संगीत खुर्ची विशेष पारितोषिक देण्यात आले. याला भागातील सर्व माता भगिनीने उत्कृष्ट प्रतिसाद दिला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व पक्षाचे पदाधिकारी सौ सुमनताई खाडे, सुशांत खाडे, स्वातीताई शिंदे, गीतांजली ढेपे पाटील, संगीताताई खोत, बेबीताई पाटील, उर्मिलाताई बेलवणकर, लतिकाताई शिंगणे, शोभाताई गाडगीळ उपस्थित होते. याचे संयोजन सौ नेहाताई मयूरशेठ निकम, श्रीदत्त नगर पवनचक्की मित्रमंडळ व मयूरशेठ मित्रमंडळ यांनी केलं.
नमस्कार, मी सौ शोभा सनी तोडकर, भारतीय जनता पार्टी मिरज शहर जिल्हा उपाध्यक्ष. आज मी आणि माझा भाऊ मयूर निकम, आपले युवा नेते, आज आम्ही दोघांनी ते हळदी कुंकूचा आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या स्तरावरील सगळ्या महिलांनी फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली आणि आमच्या सगळ्यांना चांगला प्रतिसाद दिला. याच्याबद्दल मी त्यांचे खरंच ऋणी आहे.
आपण पवनचक्की एरियात हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतलेला, तसंच सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेला. कार्यक्रमासाठी परिसरातील प्रचंड प्रमाणात महिलांनी उपस्थिती लावली होती. तसेच भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि या कार्यक्रमासाठी प्रचंड महिलांचा आपल्याला प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येकाने याचा उत्स्फूर्त आनंद लुटलेला आहे. तसेच आम्ही इथून पुढं अशाच प्रकारचे कार्यक्रम घेणार आहे. तरी तुमचं सहकार्य आम्हाला असंच लाभो.